सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज एक भयानक असा अनुभव घेऊन तुमच्यासाठी आली आहे. खरंच महाराजांना जर कळवळून विनंती केली आणि त्यांची विश्वासाने सेवा करत राहिल्यावर आपल्यावरती कुठलंही संकट असो, महाराज त्या संकटातून बाहेर काढतात आणि आपल्याला मार्ग दाखवतात. आज आपल्याला हेच कळणार आहे. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण रोज असेच महाराजांचे नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि ज्यांना कोणाला आपला अनुभव शेअर करायचा आहे त्यांनी या मेल I डीवरती शेअर करू शकता. आपल्या एका अनुभवाने जर कुणाचं जीवन बदलत असेल, ते महाराजांची सेवा करत असेल तर अनुभव शेअर केलाच पाहिजे. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी माझ्या जीवनातील एक भयानक असा अनुभव सांगणार आहे. काय झालं होतं की आमच्या घरामध्ये माझे वडील, आई, मी आणि माझा भाऊ असे आमचं छोटंसं कुटुंब. आम्ही खूप सुखाने राहत होतो. महाराजांची सेवा घरामध्ये प्रत्येकजण करत होता आणि खूप सुख शांतीने आम्ही जगत होतो. पण अचानक आमच्या आयुष्यामध्ये दुःखाचे वादळ सुरू झाले. ते कुठून आले, कसे आले आम्हाला काही कळायला मार्ग नव्हता. कारण माझा जो भाऊ आहे तो वेगळे बिहेवियर करत होता. तो अचानक त्याच्यामध्ये एवढे चेंजेस झाले ना की आम्हाला त्याची खूप भीती वाटत होती. तो अगोदर इतका शांत होता, सर्वांना प्रेमाने राहायचा, सर्वांसोबत खूप छान बोलायचा, खूप समजदार होता. पण त्याला अचानक काय झाले आम्हाला कळत नव्हते. तो खूप चिडचिड करायचा, छोट्या छोट्या गोष् गोष्टीवरनं तो खूप रागवायचा, आम्हाला ओरडायचा. कधीकधी त्याची खूप भीती वाटायची. आम्ही काही बोलतच नव्हतो. अशाच वेळेस काय करावं काही समजेना. त्यावेळेस मी आणि माझी आई केंद्रामध्ये गेलो. महाराजांना श्रीफळ अर्पण केलं. स्वामींना कळवळून विनंती केली, स्वामी माझ्या भावासोबत काय झालं ते तुम्हीच बघा, आम्हाला काही कळेना, आम्हाला मार्ग दाखवा, तो असा का बरं करतो आहे, कुठे न्यायचं काहीच कळेना. स्वामी हे तुमचं बाळ आहे, तुम्ही त्याला आता पदरात घ्यावं, तुम्ही त्याला व्यवस्थित करावं, अशी कळवळून स्वामींना विनंती केली. असा दिनक्रम चालू होता. असे आमचे जवळपास दोन तीन वर्ष गेले. तो कंटिन्यू असाच करत होता. त्यानंतर काय झाले की माझ्या वहिनीला दिवस गेले. दिवस गेल्यानंतर असेच ते नऊ महिने देखील गेले. घरामध्ये खूप भयानक परिस्थिती निर्माण झाली होती आणि महाराजांची सेवा ही घरामध्ये चालूच होती, पण त्याला सर्वजण आता घाबरत होते. मग वहिनीला ज्यावेळेस वहिनीची डिलेवरीची डेट आली आणि वहिनीची डिलेवरी झाली त्यावेळेस आमच्या घरात साक्षात लक्ष्मी प्रवेश केला. मुलगी झाली आणि दादाच्या स्वभावामध्ये बदल झाला. दादा पहिल्यासारखा वागू लागला. हे का झालं काही कळेना. असं वाटलं की महाराजांनीच काहीतरी चमत्कार केला. पण मनामध्ये कंटिन्यू विचार होता, दादामध्ये अचानक चेंज झाला आणि आता पुन्हा दादा व्यवस्थित झाला. स्वामी हे असं का बरं झालं मला काही कळेना, मला संकेत द्या, सांगा, हे मला काय होतंय ते मला बघायचंय. त्याच वेळेस काय झालं की मला रात्री स्वप्न पडलं. पहाटेची वे वेळ होती. एक भगव्या कलरचे टॉप घातलेली आणि व्हाईट पॅन्ट घातलेली मुलगी माझ्या स्वप्नात आली आणि एक असं सुनसान रोड होता. तिथे मातीचा खूप मोठा ढिगारा होता. त्या मुलीने त्या ढिगाऱ्यामध्ये तोंड खुपसवलं. तिथेच माझा दादा आणि मीही होती. दादा तिच्याकडे जाऊ लागला. त्यावेळेस मी त्याला खूप जोरात ओरडत होती, जाऊ नको, ते काहीतरी भयानक आहे, तिच्याकडे जाऊ नको. पण दादा माझं ऐकत नव्हता आणि तो तिच्याकडे गेला. मी खूप जोरजोरात ओरडत होती. स्वप्नातही मोठ्याने ओरडत होती. आईने मला जागे केले. जागे केल्यानंतर <clears throat> मी आईला सर्व सांगितले. त्यावेळेस खूप भीती वाटली आणि तिथे आम्ही मग चौकशी केली. तर चौकशीमध्ये आम्हाला असं कळलं की इथे एका कारचा खूप भयानक ॲक्सिडेंट झाला होता आणि त्या कारमध्ये एक मुलगी येथे ठार झाली होती. ती जाग्यावरती मेली होती. आणि अमावस्याच्या दिवशी माझा दादा त्या ठिकाणावरून रात्री ड्युटीवरून आला होता. तेव्हा कळलं की ती मुलगी दादाच्या मागे लागली होती, त्यामुळे दादाचं असं बिहेवियर झालं. आणि स्वामींनी त्या मुलीच्या रूपामध्येच आमच्या घरामध्ये पुन्हा जन्म घेतला. त्यानंतर आमचं दादा व्यवस्थित झाला. दादा आणि त्या मुलीमध्ये बॉन्डिंग ही खूप छान आहे आणि ते दोघांचं खूप जमतं. त्यानंतर आम्ही मोठ्या शास्त्रींना, पंडितांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही त्या मुलीचा दशक्रिया विधी करावा असं आम्हाला सांगण्यात आलं. त्याचप्रमाणे आम्ही सर्व केलं. सर्व उपाय केंद्रात सांगितलेले सर्व उपाय, सर्व काही बंधने केली, सर्व उपाय केले. आता आमचं घर हे खूप सुखाने नांदत आहे. हे फक्त शक्य झालं ते फक्त स्वामी आईमुळे.
जर स्वामी आईंच्या सेवेत नसतो, सेवा करत नसतो तर कदाचित आज कुठे असतो. आम्ही आमच्या दादाला गमावलो देखील असतो, कारण हे सुटणं सोपी गोष्ट नव्हतं. कारण अशक्य शक्य करतील स्वामी, फक्त ही गोष्ट स्वामीच शक्य करू शकत होते, इतर कोणीच करू शकत नव्हतं. तांत्रिक मांत्रिक काहीच नाही. माझ्या दादाला खूप त्रास झाला असता, पण स्वामींनी तो त्रास होऊ दिला नाही आणि आमचा दादा पुन्हा आमच्यामध्ये आमच्यासारखा होऊन आला. महाराजांचे आम्ही कधीही हे उपकार विसरणार नाही. आम्ही तेव्हापासूनच ठरवलं की आता मरेपर्यंत, जोपर्यंत या शरीरात श्वास आहे तोपर्यंत फक्त आणि फक्त स्वामी आईंची सेवा करायची. स्वामींना आता काहीच मागायचं नाही. निस्वार्थ भावनेने फक्त महाराजांची कंटिन्यू सेवा करत राहायची. कारण जे काही होणार आहे ते होणार आहे, पण सेवेमुळे जिथे हात मोडायचा तिथे खरचटलं जाणार आहे, हा विश्वास नक्की आहे. मा असा माझा छोटासा अनुभव होता. बघा स्वामी भक्तांनो, तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला? हा अनुभव ताईंनी त्यांचं नाव शेअर नाही केलं, कारण त्यांच्या त्या म्हटल्या की दादांना काहीच आठवत नाही, ते मागं काय करत होता काही आठवत नाही. त्याने जर चुकून हा अनुभव ऐकला आणि माझं नाव ऐकलं तर त्याला सर्व आठवेल आणि तो पुन्हा त्यात जाऊ नये म्हणून मी माझं नाव सांगत नाही. त्यामुळे ताईंनी आपलं नाव सांगितलं नाही. चला मग तुम पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.